शिरपूर तालुक्यातील सांगवी परिसरात गांजाची शेती होत असल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. या प्रकरणात तालुका पोलिसांनी चौघांना ताब्यात घेतले असून गांजा तस्करी करणाऱ्या मुख्य म्होरक्याचा शोध देखील घेतला जाणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिली आहे. शिरपूर तालुक्यात मध्य प्रदेशच्या सीमावर्ती भागांमध्ये लाकड्या हनुमान तसेच अन्य परिसरातून गांजाची शेती यापूर्वी देखील पोलीस दलानं उद्ध्वस्त केली आहे. आज देखील शिरपूर तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे यांना या भागात मोठ्या प्रमाणावर गांजाचे पीक घेतले जात असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. त्यांनी ही माहिती तातडीनं पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना दिली. त्यानुसार धुळे जिल्हा पोलीस अधीक्षकांसह पोलीस पथकानं या ठिकाणी शेतात छापा टाकला. यावेळी त्यांना गांजाची मोठ्या प्रमाणात शेती होत असल्याचा प्रकार दिसून आला. पोलीस दलानं शिरपूर तालुक्यातील रोहिणी येथे राहणारे सूरज कालूसिंग पावरा, रोहित सुबाराव पावरा, समीर बळीराम पावरा, रसलाल हजारा पावरा या चौघांना ताब्यात घेतला आहे. तर पोलिसांची कारवाई उशिरापर्यंत सुरूच होती. साधारणतः गांजाची किंमत सत्तर ते ऐंशी लाख पर्यंत असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Bureau report, rajyakarbharnews, Shirpur.
Sangvi police station येथे संबंधित पोलीस प्रभारी हिरे आणि त्यांच्या टीमने गांजाचं कल्टिवेशन पकडलेलं आहे. आता आम्ही त्या स्पॉटवर आहोत. आपल्याकडे गांजाचं कल्टिवेशन आता हे किती एकर्समध्ये आहे, नंतर त्याचं एक्झॅक्टली वेट किती आहे, हे आता पाहून आपण त्याच्यावर कारवाई करत आहोत. सध्या आपल्याकडे सूरज कालूसिंग पावरा राहणार रोहिणी, रोहित सुभाराम पवार पावरा हा देखील राहणार रोहिणी, समीर बळीराम पावना पावरा रोहिणी आणि एक रसलाल हजारा पावरा रोहिणी हे राहणारे रोहिणी इथे राहणारे चार इसम आपल्या ताब्यात आहेत. याच्यामध्ये आता हा माल कुठे जाणार होता किंवा कसा कल्टिवेट होणार होता, कटिंग कशी होणार होती, याच्यामध्ये अजून कोण कोण इन्व्हॉल्वमेंट आहेत, नेमकी ही जमीन कोणाची आहे, याचा सगळा आपण तपास करून आता पुढील कारवाई करत आहोत.